तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? हे बघा माझं पार्सल आलेले. तर याच पार्सलची आतुरतेने वाट बघत होती मी. घर खूप गंद झालेलं आहे, तर म्हणलं चला साफसफाई करावी थोडी घराची. त्याच्यामुळे हे सांगितलं होतं ना तुम्हाला की किचन क्लीनर बोलवणार आहे मी. तर हे मीशोवरून ऑनलाईन मागवलेलं आहे मी. दोनशे ऐंशी रुपयाचं झालं. महाग पडलं का स्वस्त सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये. तर हे अशा पद्धतीने त्याच्यामध्ये हे स्प्रेचं झाकण लावायचं आहे. तर अजून यूज तर नाही केलं आहे याला, तर याचं झाकण वगैरे लावून घ्यावं म्हणलं. जेव्हा यूज करीन तेव्हा मी नक्की दाखवेल. तसा तर हा व्हिडिओ मी काल काढून ठेवला आहे, कारण काल आलेला आहे पार्सल. तर बघू आणि टाईल्स वगैरे साफ होतात का नाही. स्टाईल नाही बरं का, टाईल्स. ओके, तर किचनचे जे टाईल्स आहेत आणि फ्रीज, आरसा वगैरे आणि बरंच काही आपण याच्याने क्लीन करू शकतो, असं मी व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. तर बघू आता याचा यूज केल्यानंतर मी तुम्हाला दाखवीलच next time.
Hello friends, good morning, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग आता मी मयंकचं आवरून दिलं आणि त्याला सोडून दिलं. आणि आज सकाळी सकाळी काय सांगावं तुम्हाला, आता काय झालं, मयंकला रिक्षा लावली आहे. <clears throat> कधी मी असते नसते, काय प्रॉब्लेम येतो, तब्येत बिघडते, काय होते काय, त्याच्यामुळे डायरेक्ट रिक्षा लावून टाकली. म्हणलं टेन्शन नाही. तर आता रिक्षा लावली तर रिक्षावाला काय करतो, महिना भरायच्या अगोदरच, म्हणजे आजपासून रिक्षा लावली तर आजच पैसे घेऊन टाकतो पूर्ण. मग महिना भरला की पुढच्या महिन्याच्या आदल्याच आधीच पैसे घेऊन टाकतो, असं करतो. तर आता रिक्षावाला पैसे मागत होता. सत्तावीस तारखेला रिक्षा लावली होती मी, सत्तावीस तारखेला त्याला बरोबर पैसे दिले होते. मग सत्तावीस तारखेला दुसरा महिना लागला, आता तो सत्तावीस तारखेला पैसे मागत होता. तर आता सत्तावीस तारखेपासून आज आहे पाच तारीख, दहा दिवस झाले एक्स्ट्रा पैसेच दिले नाही त्यांना. कारण माझा असा विचार चाललेला आहे की म्हणजे फी जे पेंडिंग आहे, भरपूर फी पेंडिंग आहे, तर ते फीच नाही भरू शकेल तर मग शाळेत पाठवायचा विषय येत नाही. मग सर बडबड करतात की जर फी नाही भरली तर शाळेत नका पाठवू. मग रिक्षावाल्याला पैसे देऊन काय फायदा, रिक्षावाल्याला महिनाभराचे पैसे देऊन द्यायचे आणि पाच दहा दिवसच पाठवायचं, गेले का महिनाभराचे पैसे. त्याच्यामुळे काही त्याला पैसे दिले नाही. आता रिक्षावाल्याला जे काही झाले असतील त्याचे दहा दिवसाचे ते पैसे पाठवायचे आहेत मला. आणि दोन तीन दिवस झाले पाणी प्यायचं पाण्याचं लय प्रॉब्लेम आहे इथं, प्यायचं पाणी नाही आलं होतं. मग त्या दुसऱ्या ताईच्या घरून जाऊन ते बघा कॅन भरून आणली, तिथं ठेवली. आता मयंकचं आवरून दिलं, त्याला सोडून दिलं. रिक्षावाल्यासोबत सकाळी सकाळी किटकिट झाली, डोक्याला ताण. हजार रुपये देऊन द्यायचे आणि महिनाभर पाठवायचंच नाही, मग काय म्हणजे फायदाच काय मग. म्हणून म्हणलं थांबा जरा, उद्या मला सरांना बोलायचं आहे, एकदा सरांना बोलून घेते, सर माझी काही कॅपॅसिटी नाही आहे. आत्तापर्यंत जेवढं होतं तेवढे मी आत्तापर्यंत भरपूर आल्यापासून जे शिर्डीला गेल्यानंतर माझा जो गॅप पडला होता ना तीन चार महिन्याचा, हा तीन महिन्याचा, तर त्या तीन महिन्याचे त्या त्याचेसुद्धा पैसे भरलेत. मग आता मला विचार पडला, म्हणजे फुकटच भरलेत ना ते पैसे बी, तर विचार पडला की आत्ता जे पेंडिंग फी आहे ते तर मी नाही भरू शकत, पण जे फुकट भरले ते तर गेले ना उगं बिनकामाचे. तर काय सांगावं तुम्हाला, लयच टेन्शन आहे बाबा. तर असू द्या, चला मयंकचं आवरून त्याला सोडून दिलं. आल्यानंतर बिस्तारांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या. बसली इथं विचार करत काय करावं काय नाही. मयंकला त्या शाळेतून काढायचं बी, कारण आता माझी एकतर मला जॉब नाही, कोणाचा सपोर्ट नाही, त्यात हे यूट्यूबच्या पेमेंटवर काही एवढं हे होत नाही की सगळं शाळेचं बघावं, घरचं बघावं, सगळं बघावं, असं काही हँडल होत नाही आहे माझ्याकडून. त्याच्यामुळे म्हणलं त्या शाळेतून काढावं, दुसऱ्या शाळेत नाव टाकावं, म्हणजे त्या शाळेत पैसे भरायची वेळ येणार नाही. सरांना बोलून टाकेल, आता नाहीच हायपत नाहीच होते माझ्याकडून, तर काही बळजबरी आहे, कुठून आणायचे पैसे. रिक्षावाल्याचे काय झाले असतील ते आठ दहा दिवसाचे देता येईल. बाकी राहिली गोष्ट शाळेची, तर जेव्हा मी शाळेत नाहीच पाठवलं होतं दोन तीन महिने, त्याचे पैसे दिले. मग आता पैसे देण्याचा काय संबंध जर शाळा वगैरे सोडायची असेल तर. आणि त्याला ना ट्युशन लावून देते असा विचार आहे आता माझा, कारण आता सेकंडमध्ये जाईल तो, सेकंड स्टँडर्डमध्ये. आता सेकंड स्टँडर्डमध्ये म्हणल्यावर महिनाभराच्या सुट्ट्या आल्या. आता हा पूर्ण एप्रिल महिना, आता तर दहाच ता म्हणजे पाचच दिवस झाले एप्रिल महिन्याचे, पूर्ण एप्रिल महिना आणि पूर्ण मे महिना, शाळा जूनमध्ये चालू होते. त्या दोन महिने मयंक आता घरी असणार, म्हणजे जर ती शाळा सोडली तर आत्ताच दोन महिने तो घरी असणार. मग त्या दोन महिन्यामध्ये त्याला ट्युशन लावावं लागेल. तर ट्युशनचं बघते आणि नंतर दोन महिन्यानंतर दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊन त्याला तिकडे कंटिन्यू करते. म्हणजे दुसऱ्या शाळेत घेणार ते इंग्लिश मीडियममध्येच घेणार, पण एवढं नाही साठ सत्तर ऐंशी हजार नको. आज साठ सत्तर ऐंशी हजार आहे, उद्या एक लाख असेल, मग दीड लाख असेल, मग दोन लाख. आपली वर्षाला कमाईच काहीतरी एक दीड लाख असते आणि त्याच्यामध्ये घर बी चालवायचं आणि शाळेचंही बघायचं म्हणल्यावर कसं पॉसिबल नाही ना. आणि दोन लाख जर शाळेत भरायची वेळ आली वर्षाला तर कन करणार काय, वाचवणार काय, खाणार काय. आज तरी कमी फी आहे मंथलीची जी आहे ना ते कमी आहे, उद्या तर मग अजून वाढेल. त्याच्यामुळे मला नाही वाटत आहे ती शाळा परवडेल वगैरे. आणि काय असा मोठा जॉब भेटत नाही की लई त्याच्यात वीस पंचवीस हजार पगार असेल असं बी नाही. तर त्याला आता मी दुसऱ्या शाळेत टाकायचं बघते, सध्या ट्युशन लावून देईल. आणि मला नाशिकला पण जाऊन यायचं आहे, आणि कशाला एक महत्त्वाचं काम आहे नाशिकला, ते झाल्यावर सांगेल मी. नाशिकला बी जाऊन यायचं आहे. त्याच्यानंतर तिकडे नागपूरला जायचं होतं. तर नागपूरला न जाण्याचं एकच कारण आहे बघा, खूप मोठं कारण आहे तो, आणि वाटलं नव्हतं असं काही होईल. चांगलं माझ्या आयुष्यामध्ये नशिबाने चांगला खेळ खेळलेला आहे. माझ्या मनात आलं ना तर मी महिन्यातून दोन वेळेस नागपूरला जाऊन येऊ शकते. पण विषय असा आहे की नाही मला ती छोटी छोटी गोष्ट शेअर करू वाटत. आता आधी मी सगळ्या गोष्टी शेअर करायची, नागपूरला जायचं म्हणल्यावर ना.
हां, सांगेन तो विषय काय. तर चला मी सर्वात अगोदर आवरून घेते, चहा पाणी करते, आंघोळीला पाणी वगैरे ठेवते. पाणी बी गेलं, आता वापरायचे पाणी गेलं आहे. हे असा प्रॉब्लेम आला का असं वाटतं जाऊ ते रूम सोडून टाका, पण रूम सोडायचं ना लय कंटाळा कंटाळा येतो, कारण शिफ्टिंग इतकं अवघड काम कोणतंच नाही बाबा, जीव जातो माणसाचा जीव. तर चला आता मयंकच्या श म्हणजे दुसऱ्या याच्यासाठी मी शाळा बघून आलेली आहे, दुसऱ्या शाळेत ॲडमिशन करायला. तर एका शाळेमध्ये हाय फी बरी आहे, चाळीसपर्यंत ठीक आहे ना. सा सत्तर ऐंशी भरण्यापेक्षा चाळीस बरे, तेवढेच वाचतात. भले ते हळूहळू वाढत जाईल, पण पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस बारावीपर्यंत तेवढीच राहणार, लईच लई पन्नासपर्यंत जाणार. ते परवडले ना, दोन लाखापेक्षा पन्नास तर बरे आहेत ना वर्षाला. तर असा विचार केला, त्याला दुसऱ्या शाळेत टाकण्यासाठी एका शाळेमध्ये चौकशी पण करून आलेली आहे मी. मला जर वाटलं तर टाकेल, पण त्याचं टायमिंग असं आहे ना की त्या टायमिंगमध्ये मला अजिबात जॉब करता येणार नाही. साडेबारा वाजता शाळा भरणार, साडेपाच वाजता सुटणार, आणि साडेबारा वाजता कोणता जॉब देणार मला कोणी साडेपाच वाजेपर्यंत. मग परत नंतर मयंकवर कोण लक्ष ठेवणार? म्हणून बघते आता काही ना काही नियोजन तर लावा लागणार मला, पर्याय नाही. तर चला आता आवरते मी, चहा वगैरे ठेवते. ते पाणी आणलं आहे दुसऱ्यांच्या घरून भरून, पाणी नाही आलं आहे, दोन तीन दिवस झाले प्यायचं पाणी नाही आला, आता वापरायचं बी गेलं आहे. तर चला पटकन चहा वगैरे ठेवते, आंघोळीला पाणी वगैरे आता पाणी येईल तेव्हाच, काही खरं नाही, कारण पाणीच नाही तर कुठून पाणी तापवायचं, आणि माझ्याकडे भरायला ते टिपडं नाही आहे. हे बघा पाणीच नाही आहे प्यायला. आता ते भरून आणलं तर ते वापरणार, परत संध्याकाळी आलं तर नशीब. आता वापरायचं पाणी येईल तेव्हा आंघोळीला पाणी तापल. तर चला तोपर्यंत ब्रश चहा वगैरे करून घेते, आवरते. मग नागपूरला न जाण्याचं कारण तुम्हाला सांगते मी, खूप मोठं कारण आहे, बरेच जणांना प्रश्न पण पडत असेल, सांगून देते, पण आधी आवरते नंतर बोलते, तर तुम्ही कंटिन्यू करा. हॅलो, welcome back. तर पाणी गेला होता, पाण्याची वाट पाहू पाहू थकली आणि आत्ता आला पाणी. आता पाणी आला तर आताशी आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, उशीर झाला आहे खूप. इकडे बघा बनाना शेक बनवलेला आहे. तर एका ताईने कमेंट केली होती, ती ताई म्हणे काय उठली सुटली का बनाना शेक स्वतःला करून खात असते, कधीतरी बनाना शेक पोराला बनवून त्याला खाऊ घातलं ते दाखव. बघितलं नाही का ताई तुम्ही? याच्या अगोदर नाही बघितलं? आणि सगळ्या गोष्टी पोराला काय काय खाऊ घालते काय काय नाही हेही दाखवायच्या. लहान लेकराचं खाणं दाखवायचं नसतं, फक्त त्यांना खाऊ पिऊ घालायचं असतं. ते सहज मी डेली रुटीनमध्ये येतो माझ्या, आणि त्या टायमिंगला मयंक नसतो म्हणून, नाहीतर त्याला संध्याकाळी शाळेतून आल्यावर काय काय खाऊ घालते ते पण दाखवते. आता उद्यापासून दाखवत जाईल. तर असू द्या, चला या इकडं ग बनाना शेक केलेला आहे. आता शेक पाणी आलं, आंघोळीला पाणी ठेवलं, तोपर्यंत म्हणलं बोलावं तुमच्याशी. तर हा महत्त्वाचा विषय जो सांगायचा होता तर तो असा होता की मी आजीकडे का जात नाही. आता बरेच लोकं असे आहेत घाणघाण वाईट वाईट कमेंट करतात की ही हिला आजीच विचारत नाही किंवा नातेवाईकच विचारत नाही, ही आजीकडे जात नाही, ज्या आजीने लहानाचं मोठं केलं तरी तिच्याकडे जात नाही, तिचे उपकार विसरली तर ही बाई अशीच आहे आणि तशीच आहे. लोकांना आहे ना बोलायला लय सोपं वाटते लय, पण ज्याच्यावर बितते ना त्यालाच कळते म्हणतात.
माझ्या आजीकडं न जाण्याचं एकच कारण आहे, कारण हा जो विषय सेकंड टाईम माझ्या लाईफमध्ये आलेला होता किरण, तर मला वाटलं नव्हतं असं काही होईल. माझ्या आजीसोबत तास तासभर बोलणं व्हायचं माझं आधी फोनवर जेव्हा मी शिर्डीला होती. पण जेव्हापासून किरण लाईफमध्ये आला आणि त्याला तिकडं माझ्या आजीसोबत म्हणजे राहिलेला, सगळ्या गोष्टी केल्या, आजी आजीची एवढी सेवा केली की त्यांनी बस कधी आजीला तो आवडायचा असा काही विषय नाही. पण जेव्हा लोकं सांगायला लागले ना की यांनी खोटं बोललं आहे, यांनी फसवलं आहे, हा खोटं बोलतोय, किरणनी सांगितलं होतं मी पोलीस आहे. मग आजीच्या ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा लक्षात आल्या ना तर आजीला नफरत झाली किरणसोबत. किरण आवडत नव्हता आजीला नंतर की खोटं बोलून माझ्या नातनीला फसवलं. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आजी मला म्हणजे मलाही बोलत नाही, कारण मला आजीने सांगितलं होतं याच्यापासून दूर राहा, असे असे लोकं सांगतात. पण माझा तेव्हा विश्वास नव्हता की तो खरं बोलतोय खोटं बोलतोय. पण जेव्हा मी सगळ्या चौकशा लावल्या तेव्हा मला माहिती झालं. पण मला माहिती होऊन बी मी किरणलाच निवडलं ना, त्या गोष्टीचा राग आला माझ्या आजीला. त्यामुळे मग मग आजी बोलत नव्हती. मग आता आजी बोलत नाही कमसे कम किती अडीच तीन तीन वर्ष आले असतील दोन हजार एकवीस बावीसपासून. तर आजी बोलत नाही म्हणून मी जात नाही, बाकी विषय काही नाही. मीही कधी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न नाही केला. आणि आता जर मी अचानक गेली, एक विचार करते जायचं ठरवलं तर अचानक जर गेली आणि आजीला जर काही कमी जास्त झालं मला बघून, कारण राग आहे आजीचा माझ्यावर किरण किरणच्याबद्दल मी जो काही विषय घेतला केला त्याच्याबद्दल, आणि मी जर गेली ना आजीला जर काही कमी जास्त झालं तर घेण्या देण्याचा माझा अंगलट येईल की आतापर्यंत आजी बरी होती, हिच्या आल्याने असं झालं तसं झालं. कोणालाही वाटतं ना, आता तिला जर चार दिवस एक्स्ट्रा जगणार असेल, मी गेल्यावर जर काही होणार असेल तर का जाणार? माझाही जीव आहे म्हणूनच मी विचार करते ना. लोकांना काय तोंड दिले आणि देवानी काहीही बोलतात, म्हणून मी लोकांचा विचार नाही करत एवढा. कोणाला काय वाटायचे वाटू दे, योग्य वेळ आल्यावर मी तर जाणारच आहे. मला जर वाटेल तर मी आत्ताही जाऊ शकते, पण तिच्यासोबत बोलणं आधी गरजेचं आहे. जर ती बोलली हा बाबा ये बेटा भेटायला, तेव्हा मलाही बरं वाटेल. पण माझी हिंमतच होत नाही खरं सांगायचं तर आजीपर्यंत पोहोचण्याची, कॉन्टॅक्ट करायची. कारण ज्यावेळेस मला आजीने सांगितलं होतं की हा खोटा आहे खोटा आहे, त्यावेळेस मी नाही ऐकली. आणि आता कोणत्या तोंडाने जाऊ असं वाटतं मला एवढंच. त्याच्यामुळे हा विषय आहे की मी आजीकडे जात नाही किंवा गेली नाही अजूनपर्यंत. लोकं काही अंदाजे लावतात राव. तर असू द्या, चला <clears throat> या बनाना शेक प्यायला. उद्यापासून दाखव जाईल बाबा पोराला बी काय खाऊ घालते काय नाही. ठीक आहे, तर चला बोलते थोड्या वेळाने. आता पाणी आलेलं आहे, आंघोळीला पाणी ठेवलं होतं ते बी तापले. कंटिन्यू करा तुम्ही. हॅलो, तर आंघोळ वगैरे केली, आवरलं आणि आता कामं आवरायचे म्हणलं म्हणलं त्याच्यावाटा एकदा जेवण करून घ्यावं. आता भात टाकलेला आहे, रात्रीची भाजी आहे तेच, चपात्या वगैरे करत नाही एक टाईम. तर आ, भांडे वगैरे घासावं म्हणलं, बाकीचे कामं आवरावं, तर पाणीच गेलं. पाण्याचा असं प्रॉब्लेम, आता पाणी खाली नाही आहे हौदात, वर टाकीत बी नाही आहे. धुणं भांडे पडले आता तसेच. आता जेव्हा पाणी येईल तेव्हा, आणि कधी येईल माहीत नाही. असले कुटाणे होतात बाबा, काय करावा. तर मस्त केस धुवून काढले असा विचार चाललेला आहे माझा की केसांचं ते स्टेप कट किंवा लेअर कट करायचं. माझी मैत्रीण आहे इथं एक पार्लरवाली, ती बिचारी कधीही पैसे घेते, घेते तर घेते, नाही तर घेत बी नाही. तर तिच्याकडे जाऊ म्हणलं जरा स्टेप कट किंवा ते लेअर कट करा म्हणत होती काल, लेअर कट करून देते तर कशी वाटेल मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनीच सांगा बरं का, बाकी लोकांनी कमेंट करायची गरज नाही आहे. तर विषय हाच होता, मला या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. मेन म्हणजे खूप जणांना प्रश्न पडतो, आता कमसे कम अडीच तीन वर्ष झाले असतील आजीला बघितलं नाही, भेटली नाही. आठवण तर खूप येते खरं सांगायचं ना, एवढी आठवण येते की म्हणजे असं आठवलं ना की आजीने आपल्यासाठी काय काय, रडायला येतं डायरेक्ट, एवढी आठवण येते मला खूप खूप म्हणजे खूप प्रचंड त्रास होतो आजीची आठवण आल्यावर. पण काय करणार आता, काही अशा चुका झाल्यात माझ्या हातू हातून की मला आता त्या चुका परत नाही करायच्या. म्हणजे जर मी आजीकडे भेटायला गेली आणि आजीला काही कमी जास्त झालं मला बघून, कारण आजीला म्हणजे आजीने मला जे सांगितलं ते मी ऐकलं नाही, माझ्याच मनाचं चालवलं, त्याच्यामुळे आजी पण बोलत नाही, नाराज आहे माझ्यावर, हाय ते सत्य सांगते. तर मला असं वाटतं की नको आपल्यामुळं कशाला त्रास, म्हणून मी जात नाही. हेच कारण आहे आजीकडे न जाण्याचं. आजी तेव्हा खूप सांगत होती की नको सोडून दे विषय, लोकं सांगतात की तो खोटा बोलतोय, तो असा आहे तसा आहे. पण एवढं आहे की त्यांनी आजीची भरपूर सेवा केल्यामुळे मी पण काय म्हणजे एवढं मनावर घेतलं नाही. जे काही समजा जेव्हा त्याची सत्य घटना माझ्यासमोर आली का हा खोटं बोलून फसवलं आहे आपल्याला, तर तेव्हा एकच होतं माझ्या नजरेसमोर की यांनी ज्या पद्धतीने माझ्या आजीची सेवा केली, आता जन्म देणाराच आईवडील असतो असं नाही, जन्म दिल्याने कोणी मायबाप बनत नाही, जो पालनपोषण करतो ना तो खरे आपले आईबाप असतो. तर माझं पालनपोषण माझ्या आजीने केलं आहे आणि माझ्या आजीला डॉक्टरनी असं सांगितलं होतं करोनाच्या काळामध्ये, त्यावेळेस दोन हजार वीस एकवीसची गोष्ट आहे, आजी अजिबात वाचणार नाही एका महिन्याच्या वर असं सांगितलं होतं. एवढा खोकला यायचा आजीला. रात्रंदिवस किरणनी एवढी सेवा केली आजीची, कोणी सख्या मायबापाची करत नाही. तेच माझ्या नजरेमध्ये राहून गेलं की आजीसाठी किरणनी भरपूर केलं आहे, आजीला मरणाच्या दारातून वा बाहेर काढलं आहे, आजीला एक जीवनदान दिलं आहे, वाचवलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होता. म्हणून सगळ्या चुका त्याच्या माफ केल्या आणि तेवढ्या छोट्या गोष्टीसाठी त्याच्या प्रेमात पडले. एवढ्या सगळ्या गोष्टी घडल्या. म्हणून तेव्हापासून मग नंतर आजीला कॉन्टॅक्ट केला होता, सगळं सांगितलं किरणबद्दल, मला असं असं माहिती झालं. तर मग आजी मला सांगत होती की नको कॉन्टॅक्ट करू, जाऊ दे, तिकडं राहा, त्या शिर्डीच्या तिकडे राहा वगैरे. पण मी ती गोष्ट ऐकली नाही आजीची. त्याच्यामुळे तेव्हापासून मग मी कधीच कॉन्टॅक्ट नाही केला. तू इथून गेल्यावर लोकं आम्हाला असे नावं ठेवत होते, असे बोलत होते तसे. आणि गावातले लोकं कसे असतात, कोणाचं काय चालतंय ति तिकडं जास्त लक्ष देतात, स्वतःकडे नाही बघत. स्वतःचं लागन तर काही असू दे. आता परत कोणतरी येणार, गावातल्या लोकांना बोलली. असं काही नसतं. माझं एकच म्हणणं आहे, प्रत्येकाने आपल्या आपल्या लाईफमध्ये बघायचं, दुसऱ्याच्या लाईफमध्ये डोकून पाहायची गरजच नाही ना. तर म्हणून मला सिटीत राहायला आवडतं. तर आता बघा, एवढा सगळा विषय झाला, मी आजीचं ऐकली नाही, त्याच्यामुळे मी तेव्हापासून बोललीच नाही परत. आणि जायचं म्हणल्यावर हिंमतच होत नाही. असं वाटतं जर काही कमी जास्त झालं आजीला मग काय करायचं. एवढंच कारण आहे, बाकी काही नाही. तर प्रयत्न करणार आहे मी भरपूर, असं मन घट्ट करून जावं लागेल, काहीतरी दुसरा मार्ग काढावा लागेल. माझा मावशीचा मुलगा आहे, त्याला कॉन्टॅक्ट करते, जमलं तर मावशीकडे जाते, कारण आता दोन महिने तसंही मयंक घरी राहणार. माझ्याकडे काही पैसे नसल्यामुळे मी त्या शाळेत आता परत पाठवू शकत नाही, दुसऱ्या शाळेत ॲडमिशन घ्यायचं आहे मला. तर तोपर्यंत तो दोन महिने घरीच राहणार, मग तिकडे जाणार, मावशीकडे जाणार, तुम्हाला दाखवणार नक्की ब्लॉगमध्ये. मावशीकडे जाणार, मावशीला भेटणार, मावशीचा पोराला घेऊन मग आजीला भेटायला जाणार. म्हणजे मावशीचा पोरगा सोबत असला किंवा मावशी पण सोबत असली किंवा मामा वगैरे येत असले सोबत, तर मग तर विषयच नाही. मग तर माझ्या आजीची आणि माझी भेट नक्की होईल. तेव्हा मग व्हिडिओ शूट करण्याचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे. तर हेच कारण होतं, खूप जण मला विचारत होते आजीकडे का जात नाही, आजी आजी कुठे आहे कुठे आहे. तर आजी माझी तिकडंच आहे गावाला आणि जाण्याचे मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची की आजी आहे की नाही हे मला कसं काय माहिती होतं, किंवा मागच्या वेळेस जो गैरसमज झाला होता माझा की माझ्या आजीला काय झालं असेल वगैरे, तर त्याचं कारण असं आहे, आजीला माझ्या आजोबा रेल्वेच्या खात्यामध्ये होते, म्हणजे गव्हर्मेंट जॉबवर होते, त्याच्यामुळे माझ्या आजीला पेन्शन पोस्टातून भेटते. तर पेन्शन भेटायची चौदा हजार पंधरा हजार असे. तर तिथं जे आपण जसं बँकेमध्ये नंबर देतो ना, मोबाईल नंबरवर मॅसेज येण्यासाठी किती काढले किती टाकले अकाउंटवर पैसे किंवा फोनपे बनवण्यासाठी, तर तसा माझा नंबर दिलेला होता. माझा नंबर म्हणजे बँकेत अकाउंटमध्ये पैसे आले त्या पोस्टामध्ये, तर ते मला मेसेज यायचा एवढे पैसे आले म्हणून. आणि मग परत काढले समजा पैसे आपण, तर डेबिट म्हणून मेसेज यायचा. मग मला एक दिवशी मेसेज आला, तर अकाउंटवर होते एक लाख त्रेचाळीस का अठ्ठेचाळीस हजार, आणि तो मेसेज मला आला होता की आजीच्या अकाउंटवर एवढे पैसे कसे काय, मला खूप मोठा प्रश्न पडला. तर मी विचार केला की आजीला काही कमी जास्त झालं असेल का, कारण माझी आजी दरवेळेस, आता माझ्या आजीला माझी आत्या सांभाळते, माझी आजी दरवेळेस महिन्याला पेमेंट आला, ते किती येऊ दे, कमी येऊ दे किंवा जास्त येऊ दे, पण ते दरवेळेस पेमेंट उचलते. पण अचानक मी तो आकडा बघितला, एक लाख त्रेचाळीस का अठ्ठेचाळीस हजार होता, म्हणजे दीड लाखाच्या आसपास होता तो आकडा. तर ते माझ्या बाबाला, म्हणजे जे आजोबा होते माझे, त्यांना एक बोनस म्हणून काहीतरी भेटणार होतं, तर ते पैसे पडले वाटतं.
तर माझा गैरसमज हा झाला की आजीला काही कमी जास्त झालं असेल म्हणून एवढे दिवसाचे आजीने पैसेच काढले नाही. तर महिन्याला आहे पंधरा हजार समजा पेमेंट आजीला, ते पेन्शन भेटते. तर पंधरा हजाराच्या हिशोबाने दर महिन्याचे पंधरा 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 दीड लाखापर्यंत मोजले, वर्ष दीड वर्षाच्या आसपास होते असा मी अंदाज लावला. आणि असा अंदाज लावला की आजीला काही झालं असेल का, आणि झालं असेल तर वर्ष दीड वर्ष झाले होऊन तरी मला सांगितलं नाही, म्हणून मी रडली होती आणि मला असं गैरसमज झाला होता. मग नंतर परत मेसेज आला की पैसे डेबिट केले. मग मला समजलं की आजी तर आहे, पण असा असा बोनस भेटला होता ते त्या लोकांनी काढून घेतले. आता मी जर तिकडं असती, आजीची सेवा करत असती तर ते पैसे मला भेटले असते, पण पैशाचा इथं काही विषय नाही आहे. मी माझ्या आजीला भरपूर वेळेस म्हणलं ते पैसे राहू दे तिकडं, तुला मी सांभाळते चल, नाही आली. किंवा मी पण तिकडं नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे तिकडं जाऊन तिला नाही सांभाळू शकत. आता जो व्यक्ती सांभाळतोय म्हणजे तिचीच पोरगी सांभाळते माझी आत्या, तर माझी आत्या सांभाळते म्हणून आत्या पैसे खाते. आता असं वाईट नाही बोलावं लागणार, माझ्या आत्यामध्ये माझा खूप जीव आहे, माझ्या आत्याचाही माझ्यामध्ये खूप जीव आहे. बोलायची तर इच्छा होते पण हिंमत होत नाही. तर असा हा विषय होता, म्हणून मला वाटलं होतं गैरसमज झाला होता मागच्या वेळेस की आजी गेली का, पण माझी आजी आहे आणि आता दोन महिन्याच्या ज्या सुट्ट्या आहेत याच्यामध्ये शंभर टक्के मी प्रयत्न करणार आहे आजीला भेटायचा. हेच कारण होतं आजी बोलत नाही आणि आजीला काही कमी जास्त झालं असेल का याचा अंदाजा लावण्याचा तो कारण होता की मला मेसेज येतात. आता दोन दिवसाखाली मेसेज आला आहे आजीने चौदा हजार रुपये अकाउंटवर काढलेत, तर त्याच्यामुळे माझी आजी आहे एवढं मला कळतं मेसेजवरून. तर चला या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की लवकरात लवकर आजीला भेटायला जाण्याचा पण प्रयत्न करते. आता दोन महिने तसेही गॅप आहेत आणि सगळे विचारत होते की का नाही बोलत तू आजीला किंवा का नाही जात भेटायला, तर त्याचं कारण हेच आहे किरण. ज्या वेळेसपासून किरण हा व्यक्ती माझ्या आयुष्यात आला ना त्यावेळेसपासून माझे सगळे आपले परके सगळे दूर झाले. आणि एक अनुभव घेतला बरं का मी दरवेळेस की किरण हा व्यक्ती कोणालाच पसंत नव्हता. म्हणजे माझ्या लाईफमधले ना माझे मित्रमैत्रिणी ना माझे नातेवाईक कोणीच नाही, कोणीच नाही. अक्षरशः जाऊ द्या आता तेच सांगणं एवढं चांगलं नाही वाटणार. माझा आवाज खूप म्हणजे असं दबल्यासारखं झालं आहे, आजीची आठवण आल्यावर खूप त्रास होतो. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye. अजून बाकी काही प्रश्न असतील ना कमेंटमध्ये विचारू शकता आजीबद्दल, ठीक आहे. तर चला मग बाय बाय.